मंडळी, आज आपण मँगो ज्यूस अगदी बाजारात कसा मिळतो तसाच कसा करायचा ते बघणार आहोत. बरं, बाजारात जो ज्यूस मिळतो तो फ्रेश नसतो आणि तो टिकण्यासाठी एकतर त्यात प्रिझर्वेटिव्स, केमिकल्स वापरलेले असतात, पण मुलांना मात्र तेच हवं असतं. मग आपण हेच जर घरी केलं तर हेल्दी पण, टेस्टी पण, तसेच कुठलेही केमिकल न वापरता, मग काय मुलं पण खुश आणि आपण पण खुश. बरं, रेसिपी खूप सोपी आहे, अगदी कमी साहित्यात बनते, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता याला साहित्य काय लागतं ते बघूया. इथं मी एक आंबा घेतलेला आहे, त्याचा रस काढून घेतला, साधारण वाटीभर रस निघाला. हा मी हापूस आंबा वापरलेला आहे. एक कैरी घेतली, त्याची सालं काढून ती चिरून घेतली. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि चवीला थोडेसे मीठ घेतलेले आहे. बस एवढेच साहित्य आहे. आता प्रथम काय करायचं, जी आपण कैरी चिरून घेतलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. इथं मी एक साधी कैरी वापरलेली आहे, त्या अंदाजाने साखर मला अर्धा ते पाऊण वाटी लागेल. तुम्ही जर तोतापुरी कैरी वापरत असाल ती कमी आंबट असते, त्यामुळे साखर कमी लागते. आता आपण साखरसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि तसेच थोडेसे मीठ वापरायचे आहे. एक अर्धा चमचा मीठ इथं मी घेतले, ते पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आता हे आपण मिश्रण एकदम बारीक करून घेऊया. सध्या तरी मी यामध्ये पाणी वापरलेलं नाही, पण साखर आणि मीठ कैरी मिक्सरमधून एकदम बारीक होते. बघा, छान बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ह्यातच आंब्याचा रस घालूया. साधारण एक वाटी आंब्याचा रस आपण यामध्ये घालूया. आता यात आपण थोडंसं पाणी घालून मग मिक्सरमधनं बारीक करून घेऊ, म्हणजे सर्व जिन्नस चांगले एकजीव होतील. आता ज्या वाटीत मी रस काढून ठेवला होता आणि ज्या पातेल्यात मी रस केला होता त्यातच थोडे पाणी घातले आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. साधारण दोन वाटी पाणी मी इथं वापरलेलं आहे. वाटी आणि पातेलं पाण्याने निपटून घेतलं, काहीही वाया जाऊ द्यायचं नाही. आता आपण हे मिक्सरमधनं एकदा फिरवून घेऊ, म्हणजे सर्व जिन्नस चांगले एकजीव होतील. चला, मिक्सरमधनं छान असं फिरवून झालेलं आहे. छान एकजीव असा पल्प आपला तयार झालेला आहे. हा आता मी एका पातेल्यात ओतून घेते. छान दाटसर पिवळसर पल्प तयार झालेला आहे. खूप सुंदर असा रंग आलेला आहे. आपण कुठलाही रंग न वापरता छान रंग त्याला आलेला आहे. आता हा आपला पल्प तयार आहे. आपल्याला ज्यूससाठी ह्याच्यात अजून थोडं पाणी घालावं लागेल. पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे पाणी घालून मी ते चांगले निपटून घेतले आणि पाणी ह्यामध्ये घातले. काहीही वाया जाऊ दिलेलं नाही. आता सुद्धा मला हे जरा दाटसरच वाटते. आपले ज्यूस चांगले पातळ असते, त्यामुळे अजून जरा थोडेसे पाणी मी यामध्ये वाढवत आहे. म्हणजे साधारण जेवढा आपला पल्प आहे त्याच्या चौपट पाणी आपल्याला लागलेलं आहे. आता बघा, योग्य प्रमाण आलेले आहे. आता इथं तुम्ही साखर आणि मीठ याची टेस्ट घ्या. साखरचे प्रमाण जरा कमी जास्त असेल तर ते ॲडजस्ट करा.
आपलं homemade fresh mango juice तयार आहे. आता आपल्या मुलांना जसं आवडेल तसं त्यांच्या आवडत्या जारमध्ये, ग्लासमध्ये हे तुम्ही सर्व करू शकता. बघितलं, अगदी कमी साहित्यात, कमी वेळात, कुठलेही केमिकल न वापरता, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वाप न वापरता आणि कुठलाही कलर न वापरता आपलं fresh homemade mango juice तयार आहे. त्यामुळे मुलंसुद्धा खुश आणि आपणसुद्धा खुश. मग मंडळी, हा ज्यूस तुम्ही नक्की करून बघा. स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा व स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त सोप्या साध्या रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.